नमस्कार. इयत्ता दहावी व बारावी परीक्षा यांचे गुण ऑनलाईन पद्धतीने भरणे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. सुरुवातीला आपल्याला गुगलमध्ये Maha H S S C board dot in असे टाईप करावे लागेल. त्यानंतर बोर्डाच्या होम पेजवरती उजव्या बाजूला Internal Practical Marks and Grades यावर क्लिक करावे लागेल. यावरती क्लिक केल्यानंतर लॉग इन पेज ओपन होईल. विद्यार्थी फॉर्म भरण्यासाठी वापरण्यात आलेला युजर I D आणि पासवर्ड वापरून लॉग इन व्हावे. Log in checker log in म्हणून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी वापरण्यात येईल. यानंतर Sign in with checker login credentials या पेजवर जर आपण नवीन असाल तर आपला मोबाईल नंबर व ईमेल I D टाकावा. काही क्षणात आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठविला जाईल. व्हॅलिड मोबाईल व ईमेलसाठी ओ टी पी नोंदवावा लागेल. मुख्याध्यापक यांनी आपल्या शाळेतील क्लर्क किंवा शिक्षक यांची मेकर युजर म्हणून नोंद करण्यासाठी डाव्या बाजूला ॲडमिनवर क्लिक करणे. इनसाइड ॲडमिन मेनूवरती क्लिक केल्यानंतर युजर्स या सब मेनूवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. उजव्या बाजूला क्लिक ऑन न्यू युजरवर क्लिक करणे. यामध्ये name of teacher, log in I D हा ॲटो जनरेट होणार आहे. यानंतर मोबाईल नंबर व ईमेल अशी सर्व माहिती आपल्याला त्या ठिकाणी भरायची आहे. हे झाल्यानंतर सर्व माहिती सेव्ह करण्यासाठी आपल्याला सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या इनबॉक्समध्ये एक तात्पुरता पासवर्ड पाठवला जाईल. तो पासवर्ड Maker checker workflow admin मेनूवर click करून मेकर चेकर यावरती आपल्याला पुन्हा क्लिक करायचे आहे. यानंतर Select maker name from the list, जी यादी आहे त्या यादीतून आपल्याला मेकर नेम सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर मार्क्स ऑब्लिक ग्रेड, मेकरला एक पासवर्ड मिळेल. तो पासवर्ड वापरून आपल्याला जो ईमेल दिलेला आहे त्यावरती तो प्राप्त होईल. जर तो पासवर्ड प्राप्त झाला नाही तर आपण स्पॅम फोल्डर चेक करायचे आहे. लॉग इन होताना नवीन पासवर्ड तयार करावा लागेल. यानंतर साइन इन यावर मेकर क्रेडेन्शियलवरती क्लिक करायचे आहे. Internal assessment marks entry module आपल्याला त्या ठिकाणी दिसेल. त्यावरती क्लिक करून डाव्या बाजूला असलेल्या मेनूमधील आपल्या शाळेतील ग्रेड विषय व विषय दिसतील. पहिल्या दोन कॉलममध्ये विषयाचे नाव व माध्यम असेल आणि एका पानावरती अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची नावे आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. यामध्ये मेकर यांनी भरलेले गुण आपल्याला दिसतील. किती विद्यार्थ्याचे गुण भरलेले आहेत ते सुद्धा आपल्याला त्याच ठिकाणी दिसणार आहे. विषयाचे गुण भरण्यासाठी सुरुवातीला आपल्याला ब्लँक टेम्पलेट प्रत्येक विषयासमोर असलेल्या कॉलममधून डाउनलोड करून घ्यावी लागेल. सर्व विद्यार्थ्याचे गुण भरावे लागतील. गुण भरत असताना त्या गुणापेक्षा म्हणजे वीसपेक्षा जास्त गुण आपल्याकडून भरले गेले तर समोर आपल्याला एरर दिसतो. त्यामुळं आपण गुण भरत असताना योग्य ती काळजी घ्यावी. ॲबसेंट विद्यार्थी यांची नोंद काळजीपूर्वक करावी. टॅब अँड शिफ्ट बटनाचा वापर खाली किंवा वर जाण्यासाठी करावा. सर्व विद्यार्थी गुण भरल्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करून जर गुण बरोबर असतील तर आपल्याला हिरवी टीक दिसणार आहे. यानंतर ग्रेड विषयासाठी A B C D E H N double A यापैकी योग्य ग्रेड टाकावी लागणार आहे आणि ड्रॉप ड्रॉपडाऊन मेनूमधून योग्य ग्रेड सिलेक्ट करावी. म्हणजे साठच्या वरच्यासाठी ए ग्रेड, पंचेचाळीस ते एकोणसाठसाठी बी या पद्धतीची माहिती ड्रॉपडाऊन मेनूमध्ये असेल.
यानंतर सेंड फॉर चेकर ॲप्रुव्हलसाठी यस व नो बटन आपल्याला त्या पेजवरती दिसतील. यसवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गुणामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. जर आपले गुण चुकले असतील तर आपण नो बटनावरती क्लिक करून ते गुण एडिट करून घ्यायचे आहेत. Checker validation and approval sign in करावे. सेंड फॉर ॲप्रुव्हल असे डिस्प्ले होईल. सर्व गुण बरोबर असल्याची खात्री करून डाव्या बाजूला असलेल्या चेक बॉक्सला टिक करावे व सेव्ह करावे. पेज ॲप्रूव्ड असा मेसेज दिसेल व सर्व विषयाचे गुण व ग्रेड गुण बरोबर असल्याची खात्री करून Sending all subject for board's approval यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर उजव्या बाजूला बटनावर क्लिक करून सर्व विषयाच्या गुणपत्रिका आपल्याला डाउनलोड करून घ्यायच्या आहेत आणि ह्या डाउनलोड केलेल्या गुणपत्रिका आपल्याला बोर्डाचे साहित्य जमा करताना जमा करावयाच्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला या वर्षीपासून ही कृती करावी लागेल. धन्यवाद.